धापेवाड्यात उसळला भाविकांचा महासागर. 300हून अधिक दिंड्या व पालख्या दाखल. भक्तिमय वातावरणात गुंजले दुमदुमली पंढरी विठ्ठल विठ्ठल जय हरी. विदर्भाचे पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या धापेवाडा येथे आषाढी पौर्णिमेच्या द्वितीयेला विठ्ठल दर्शनासाठी लाखो भाविकांनी गर्दी केली. जय हरी विठ्ठलच्या जयघोषात संपूर्ण धापेवाडा भक्तिमय वातावरणात न्हालेला दिसून आला. पहाटे 5:30 वाजता आमदार आशिष देशमुख यांच्या हस्ते सपत्नीक महापूजा आणि अभिषेक पार पडला. त्यानंतर विठ्ठल दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या. महापूजेसाठी संत कोलबास्वामी देवस्थानचे मठाधिपती श्रीहरी महाराज वेळेकर, कांचनताई गडकरी, देवस्थान ट्रस्टचे उपाध्यक्ष भानुप्रतापसिंह पवार, सचिव आदित्य प्रतापसिंह पवार, सरपंच मंगला शेटे, मंदिर कार्यकारिणी सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सायंकाळपर्यंत सुमारे 2 लाखांहून अधिक भाविकांनी विठ्ठलाचे दर्शन घेतले. यावेळी विधान परिषद सदस्य कृपाल तुमाने, डॉक्टर राजीवजी पोद्दार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रमेश मानकर, अरुणा मानकर, मनोहरराव कुंभारे, शंकर ठाकरे, माजी सरपंच मनोहर काळे आणि राजेश शेटे यांचीही उपस्थिती होती. सुमारे 306 वर्षापासून सुरू असलेल्या या यात्रेत मध्य प्रदेश, संपूर्ण विदर्भ आणि सुरत येथून भाविक दर्शनासाठी येतात. सोमवारी संध्याकाळपर्यंत 300हून अधिक पालख्या आणि दिंड्या दाखल झाल्या. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलच्या गजरात संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. सर्व दिंड्या विठ्ठल मंदिरात दर्शन घेऊन कोलबास्वामी महाराज देवस्थानात पोहोचत होत्या. चंद्रभागा नदीच्या पात्रातून जात असताना देखील वारकऱ्यांनी गर्दी केली होती. दुरून येणाऱ्या भाविकांसाठी पाणी, महाप्रसाद आणि चहा वाटपाचे आयोजन स्वयंसेवी संस्थांनी केले होते. पोलीस बंदोबस्त, CCTV निगराणी, वैद्यकीय सेवा, पाणीपुरवठा आदी बाबतीत प्रशासनाची चोख व्यवस्था होती. भाविकांच्या सोयीसाठी सावनेर, नागपूर, कळमेश्वर येथून यात्रा स्पेशल बसेस चालवण्यात आल्या. धापेवाडा ही संतांची पवित्र भूमी मानली जाते. श्री कोलबास्वामी महाराज यांचा जन्म 1657मध्ये नागपूर जिल्ह्यातील बेला या गावी झाला. ते विणकरी म्हणून उदरनिर्वाह करत धापेवाड्यात स्थायिक झाले. येथे धर्मशेठी रंगारी बाबा यांना त्यांनी गुरु मानले. वृद्धावस्थेमुळे पंढरपूर वारी करणे शक्य नसल्याने विठोबा स्वतः धापेवाड्यात प्रकट झाले अशी आख्यायिका आहे.
त्यांनी धर्मशेठी बाबा, संत मकरंदपुरी, आखुंजी बाबा, रघुसंत महाराज, ब्रह्मचारी महाराज इत्यादी संतांच्या सहवासात समाजाला भक्तीचा मार्ग दाखवला. वयाच्या 105व्या वर्षी सन 1762मध्ये त्यांनी समाधी घेतली. आजही पंढरपुरास न जाता विठोबा दर्शनाची इच्छा असलेले भाविक धापेवाड्यात येतात. आषाढी पौर्णिमेनिमित्त कोलबास्वामी देवस्थानात भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. सकाळी आरतीनंतर मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात आले. श्री कोलबास्वामी महाराजांचे भक्त संपूर्ण विदर्भ, मध्य प्रदेश व सुरत भागात पसरले आहेत. त्यांच्या दर्शनासाठी भक्तांनी रांगा लावल्या होत्या. विठ्ठल दर्शनासाठी आलेल्या सर्व प्रमुख दिंड्या रात्री बाजार चौकात एकत्र येतात. ढोलकी, झांज आणि भक्तिगीतांनी संपूर्ण गाव दुमदुमते. गावकरी दिंड्यांवर लाह्यांचा वर्षाव करतात. संपूर्ण गाव रात्रभर जागरण करत दिंड्यांसह सहभागी होतात. रात्री 7 ते पहाटे 5 वाजेपर्यंत या दिंड्या गाव भ्रमण करून पुन्हा मंदिरात पोहोचतात. या परंपरेचे भाविकांमध्ये विशेष महत्त्व आहे. अमोल हाळे, कळमेश्वर, आपले विदर्भ.